तुमच्या घरातील देवघर नेमकं कुठे असावं? तर देवघरासाठी खास अशी दिशा दिलेली आहे, ती दिशा आहे ईशान्य दिशा. कारण ईशान्य दिशामध्ये ईश तत्व भरलेलं आहे, जलतत्व भरलेलं आहे. त्यामुळे ही दिशा देवघरासाठी, देवाऱ्यासाठी किंवा आपले देव ठेवण्यासाठी योग्य मानली आहे. मग जर ईशान्य कोपरा तुम्हाला प्रॉपर मिळत नसेल तर कुठल्याही खोलीमधला, कुठल्याही रूम मधला ईशान्य कोपरा तुम्ही सिलेक्ट करू शकता. बरं, हा देवारा ठेवताना तुम्ही कसा ठेवायचा? तर पूर्व पश्चिम ठेवायचा. तुमचं तोंड समजा पूर्वेला तोंड करण्यासारखं तुमच्या घरात जागा नसेल तर निदान पश्चिमेला तुमचं तोंड येईल असं तरी तुम्ही ते ठेवायला पाहिजे. पण खरं तर देवारा असा ठेवायचा असतो की देवाची पूजा करताना, प्रार्थना करताना तुमचं तोंड पूर्वेला येईल, कारण पूर्वेकडून एनर्जी जी येते ती तुम्हाला हवी असते, देवांना नको असते. देव ऑलरेडी एनर्जी भरलेले असतात आणि त्यांची एनर्जी आपल्याला घ्यायची असते. पण कधीही उत्तर दक्षिण असा देवारा नसावा. उत्तरेला तोंड करून, दक्षिणेला तोंड करून आपण देवारा घरात ठेवला आणि पूजा करतो असे कधीही नसावा. नैऋत्य दिशेला सुद्धा कधीही देवारा नसावा, वायव्येला नसावा, आग्नेयेला नसावा, फक्त ईशान्य दिशेला. मग तो कुठल्याही खोलीमधली ईशान्य दिशा तुम्ही सिलेक्ट करा आणि तिथे देवघराची स्थापना करा. आणि जर हे तुम्हाला कळत नसेल तर एखाद्या वास्तुतज्ञाला पाचारण करा, त्यांचा सल्ला घ्या आणि त्यांच्याकडून ठरवा की घरातलं देवघर कुठे स्थापित करायचं.